नमो किसान महासन्मान योजनेचा उद्या पहिला हप्ता जमा होणार आहे.
शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या 4000 रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पण
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन आला असाल तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वाच्या बातम्या आपल्या चॅनलवर तुम्हाला रोजच्या रोज पाहायला मिळतील. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आणि दिलासादायक बातमी. 6359 शेतकऱ्यांना 4.5 कोटी रुपये अनुदान वितरित. सिन्नर तालुक्यातील अजून 8326 शेतकरी अद्याप नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये. गेल्या ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीमुळे बाधित झालेले शेतकरी 6359 शेतकऱ्यांना 4,55,03,846 रुपयांचं अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे. तर अजून 8326 शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीमुळे बाधित झालेला सिन्नर तालुक्यातील शेतकरी. चाकणकर यांच्या मताशी मी सहमत नाही, अजित पवार. पीडितांच्या कुटुंबाशी फोनवरून साधला संवाद. सरकारने शेतकऱ्यांना बिनव्याजी कर्ज द्यावे, कोले. कोले साखर कारखाना गळीत शुभारंभ थाटात. शेतकऱ्यांकडे 20,000 कोटी रुपयांची थकबाकी आहे, सरकारने समिती नेमली. कर्जमाफी पुन्हा लांबली तर समितीच्या नावावर देवेंद्र फडणवीसांकडून पुन्हा पुन्हा शेतकऱ्यांच्या डोळ्यात धूळफेक करण्यात आली. 26 लाख अपात्र महिला 4,000 कोटी रुपयांची खैरात, लाडक्या बहिणीच्या तिजोरीवर बोजा. शेतरस्त्यांच्या आदेशाची 7 दिवसामध्ये अंमलबजावणी सक्तीची असणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा ऐतिहासिक निर्णय. राहुरी तालुक्यामध्ये 23,264 शेतकरी अनुदानापासून वंचित, केवायसी प्रक्रियेसाठी पायपीट, तर 28,033 शेतकऱ्यांची मिळाली मदत. राहुल गांधी तेजस्वी भ्रष्टाचाराचे युवराज आहे, तर पंतप्रधान मोदी यांचा हल्लाबोल. शेतकरी कर्जमाफी 30 जून पूर्वीच होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बच्चू कडू यांच्यासोबत बैठकीमध्ये चर्चा. शेतकरी कर्जमाफी सर्व टप्पे राज्य सरकारने निश्चित केलेले आहेत. कर्जमाफी कशी करायची आणि शेतकरी कर्जाच्या विळख्यात अडकू नये यासाठी दीर्घकालीन उपयोजना सूचनासाठी राज्य सरकारने उच्च स्तरीय नेमलेली आहे.
एप्रिल महिन्यातील ही समिती आपला अहवाल सादर करेल. त्यानंतर 3 महिन्यामध्ये म्हणजेच 30 जून 2026 पूर्वी कर्जमाफीचा निर्णय करण्यात येईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना गुरुवारी केली. आता शेतकऱ्यांची कर्जमाफी 30 जून पूर्वी होणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. शासकीय खरेदी केंद्र बंद असल्यामुळे कापसाला कवडीमोल भाव मिळाला, सोयाबीनला भाव मिळेना तर लागवड खर्चही वसूल होईना. शेवगाव तालुक्यातील अद्याप एकही कापूस व सोयाबीन खरेदी केंद्र सुरू झालेले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचा माल व्यापाऱ्यांकडे कवडीमोल भावामध्ये घेतला जात आहे. निसर्गाच्या रौद्र रूपामुळे मोठा कोटीला आलेला शेतकरी शासनाच्या उदासीन धोरणामुळे वैतागला आहे. परिणामी बहुतेक शेतकऱ्यांची दिवाळी अंधारातच गेली. खडकाळ व हलक्या जमिनीच्या सोयाबीन बाजारामध्ये येत असल्यामुळे व्यापारी मनमानी भावाने खरेदी करत आहेत. शासनाची खरेदी केंद्र मंजूर असून सुद्धा एकही सुरू झालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना खाजगी व्यापाऱ्यावर अवलंबून राहावे लागत आहे. सोयाबीन चांगल्या प्रतीचे असून सुद्धा व्यापारी प्रति क्विंटल 4000 रुपये असा भाव सांगतात. त्यातून 15 ते 20% मॉइश्चरचा वजा करून 3 ते 3500 रुपयापर्यंत सोयाबीनला बाजारभाव मिळत असल्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणी सापडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र कधी सुरू करणार याची मागणी करत आहे. शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यातून सोडवण्यासाठी उच्चाधिकार समिती स्थापन. मुख्यमंत्र्यांचे सल्लागार प्रवीण परदेशी समितीच्या अध्यक्षपदी असणार. पंचनामे करताना पीक क्षेत्रावरील नुकसानीचे प्रमाण कमी दाखवले, राष्ट्रवादी काँग्रेसचा आरोप. पावसामुळे बाजारात 20,000 क्विंटल मिरची आवक थांबली तर 2 कोटी रुपयांची उलाढाल ठप्प. मिरची पिकांचं नुकसान वाढणार, शेतकरी मात्र संकटात येणार. अतिवृष्टी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 9 कोटी, पारोळा तालुक्यातील 13,959 शेतकऱ्यांना मिळाला याचा लाभ. ॲग्रोस्टॅक नसल्यामुळे ठरते अडचणी. पीएम किसानच्या 21व्या हप्त्यासाठी लाभार्थ्यांची त्रुटीची पूर्तता करणार. कृषी विभागाची माहिती. 15 नोव्हेंबर पर्यंत विशेष मोहीम. कोणताही पात्र शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही. तिरोडा तालुक्यातील सरकारचा मोठा निर्णय. सप्टेंबर महिन्यात जिल्ह्यातील झालेल्या अतिवृष्टीमुळे 2369 हेक्टरमधील पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्यानुसार गेल्या आठवडाभरापासून अवकाळी पाऊस हजेरी लावत असल्यामुळे 30 आणि 35 हजार हेक्टरवरील धान पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असून या नुकसानीचे पंचनामे करून एकही पात्र शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही याची काळजी घेण्यात यावी. या संबंधीचे पत्र विजय रहांगडले यांनी गुरुवारी 30 तारखेला जिल्हाधिकारी प्राजित नायर यांच्याकडे दिले.
खर्च जास्त झाला, उत्पादन कमी आलं तर शेतकऱ्यांच्या संकटात आणखीन वाढ. सततच्या पावसामुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या मोठा कोटीला. संपूर्ण कर्जमाफी करण्याची मागणी तर शिंदी परिसरातील शेतकऱ्यांना तहसीलदाराला दिले निवेदन. नुकसान झाल्यामुळे आर्थिक संकट. कर्जमुक्तीसाठी सुरू आंदोलनास ओबीसी संघर्ष समितीचा पाठिंबा. मागण्या पूर्ण करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. अखेर धान खरेदीकरिता नोंदणीचे आदेश धडकले. 30 नोव्हेंबर पर्यंत करता येऊ शकणार शेतकऱ्यांना नोंदणी. नोंदणीकरिता लागणारी आता कागदपत्र आवश्यक असणार. शेतकऱ्यांची मेहनत पाण्यामध्ये गेली. अवकाळीने धानाची नासडी झाली. 3 दिवसापासून पावसाचा कहर सुरूच तर कापणी केलेला धानाची कडपा भिजला. जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील पिकांना बसला याचा फटका. अवकाळी पावसामुळे झालेल्या धान पीक नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ मदत द्या, शेतकऱ्यांची मागणी, तहसीलदाराकडे निवेदन. अवकाळी पावसाचा तडाखा पुन्हा सुरू झाला तर धान पिकांची दानादन उडाली. धान वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू झाली तर 1,96,000 हेक्टरवर धान नुकसानीची होणार आता वाढ. 19,000 शेतकऱ्यांच्या मदतीसाठी टाहो, शासनाच्या अतिवृष्टीचा निधी रखडला. कर्जमाफीचं उत्तर आलं, थेट शेतकऱ्यांना मदत करायचं सोडून बँकांना मदत करायची का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. शेतीमाल आणि शेतीचं अतोनात नुकसान झाले असल्यामुळे राज्यातील शेतकरी अडचणीत आहे. अशावेळी खरी गरज शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदतीची आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. शासनाने सोयाबीनला 7,000 रुपये भाव, कापसाला 9,000 रुपये हमी भाव द्यावा. नईम अवतार. नुकसानीचे 797 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आले. पश्चिम विदर्भामधील 2 लाख शेतकऱ्यांना याचा दिलासा मिळाला. अमरावती येथील जून आणि सप्टेंबर दरम्यान पश्चिम विदर्भातील झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. महसूल आणि कृषी विभागाच्या आकडेवारीनुसार 2,73,000 शेतकऱ्यांना 20,59,657 हेक्टरवरील क्षेत्रातील खरीप पिकांना फटका बसला. सरकारने आतापर्यंत 797 कोटी रुपयाची नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली. 6,600 हेक्टर धान पिकांचं नुकसान झालं तर पावसाने हिरवला शेतकऱ्यांचा तोंडाचा घास.
अतिवृष्टीच्या अनुदानाला बसतोय ई-केवायसीचा फार्मर आयडीचा खोडा. दिवाळी झाली तरी शेतकरी अनुदानापासून वंचित, तर शेतकऱ्यांना फार्मर आयडी काढणे आता गरजेचं. कंधार तालुक्यातील राज्य शासनाने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी अनुदानाची रक्कम थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याची घोषणा केलेली होती. मात्र सदर घोषणा प्रत्यक्षात हवेतच विसरल्यासारखी झालेली असून अगोदर अतिवृष्टी अनुदानाच्या पहिल्या यादीमध्ये कंधार तालुका वगळण्यात आला. काही दिवसांनी तालुक्यातील समावेश करण्यात आला. मात्र आता फार्मर आयडी आणि ई-केवायसीचा कोडा निर्माण झालेला आहे. ॲप कधी चालू तर कधी बंद आहे, त्यामुळे शेकडो शेतकरी दिवाळीपासून कडू झालेले आहे. अशांत शेतकरी निवांत सरकार, केवायसी मध्ये अडकले अनुदान. सरकारची घोषणा शेतकऱ्यांच्या खिशापर्यंत पोहोचेना, शेतकरी अडकला महसुलाच्या फेऱ्यात. वेचणीस आलेला कापसालाही पावसाचा साप, तर 3 दिवसापासून पाऊस. कापसाच्या झाल्या वाती, उत्पादन घटणार आणि भावही कोसळणार. नैसर्गिक संकटामध्ये शेतकरी मोठा कुटीला. साहेब, कापूस गेला आणि सोयाबीन गेलं तर आता आम्ही वर्षभर जगायचं कसं? पुढारी लागले निवडणुकीच्या तयारीला, सरकारी बाबू आर्थिक मदतीकडे करू लागले दुर्लक्ष. नंबर लागला, फायदा झाला तर शेतकऱ्यांना मिळाले अवजारे. जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना योजनेचा होत आहे लाभ. बीड जिल्ह्यातील महाडीबीटी पोर्टलद्वारे शेतकऱ्यांसाठी विविध कृषी योजना राबवल्या जातात. परतीच्या पावसामुळे पारध परिसरातील पिकांचं मोठं नुकसान, शेतकरी हवालदिल. मका, कापाशी, सोयाबीन पिकावर संकटाचं सावट. तुटपुंज अनुदान, प्रचंड नुकसान झालं तर शेतकऱ्यांच्या रब्बीसाठी संघर्ष. शासनाच्या मदतीवर प्रश्नचिन्ह निर्माण. 53,000 हेक्टर्सवर काळी छाया, शेतकरी चिंतातूर. 30 जून 2026 पूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी, मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. रेल्वे रोको करणार नाही, कडू यांचा हायकोर्टामध्ये गवाही. आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही कर्जमाफीची घोषणा केलेली होती असे सांगतात. 30 जून 2026 पूर्वी राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. बच्चू कडू यांना नागपूरमध्ये शेतकरी कर्जमाफी आणि इतर मागण्यांसाठी आंदोलन छेडले होते. याबाबत आंदोलक नेत्यांशी मुंबईमध्ये रात्री उशिरा सह्याद्री अतिथीगृह मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत बैठक पार पडली.
96,000 शेतकऱ्यांसाठी 101 कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली. पैठण तालुक्यासाठी राज्य शासनाकडून निधी रब्बीच्या पेरणीसाठी उपयुक्त ठरणार, शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. पाचोड तालुक्यातील पैठण तालुक्यामध्ये सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. प्रशासनाने केलेल्या पंचनाम्यानंतर आता राज्य शासनाने तालुक्यातील 96,000 शेतकऱ्यांसाठी 101 कोटी रुपयांचं मदत दिवाळी उलटून गेली, मदत मिळाली नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी होती. आमदार विलास भुमरे यांनी मंत्रालयामध्ये संबंधित मंत्र्यांची भेट घेतल्यानंतर अखेर बुधवारी रात्री निधी मंजूर झाल्याचं तहसीलदार ज्योती पवार यांनी सांगितले. वरुण राजाचा कोप अखंड, मक्का, कापाशी आणि कांदा पिके जलमय झाले. बळीराजाचे कंबरडे मोडले तर खरीप हंगाम पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. रब्बीचा आदरही झाला क्षीण. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी महाएल्गार आंदोलनाला पाठिंबा देण्यात आला. कन्नड तालुक्यातील पावसामुळे खरीप हंगामातील उरलं सुरलं पिके शेतकऱ्यांच्या हातून गेली, ज्यामुळे आर्थिक शेतकरी संकटात सापडला. याच कर्जमुक्तीसाठी माजी आमदार बच्चू कडू, माजी खासदार राजू शेट्टी आणि इतर शेतकरी नेते नागपूर येथे महाएल्गार आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला कन्नड तालुक्यातील अनेक शेतकरी नेत्यांना पाठिंबा दर्शवला. राज्यामध्ये 100% पीक पाहणीसाठी पुन्हा मुदतवाढ देण्यात आली. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचा सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. युवकांना तयारीला लागा, 48 पदांसाठी होणार पोलीस भरती. आवेदन अर्जाला सुरुवात झाली. 30 नोव्हेंबर पर्यंत मुदतवाढ मिळणार. अनुदानासाठी विशेष शिबिर यशस्वी होणार. शेतकऱ्यांना मदतीचा मार्ग अखेर मोकळा. शासकीय खरेदी केंद्र बंद असल्यामुळे खुल्या बाजारातील कापसाला कवडीमोल भाव. सोयाबीनला भाव मिळेना तर लागवड खर्चही वसूल होत नसल्यामुळे शेतकरी हतबल. चाळीसगाव तालुक्यातील लवकरच सीसीआयचे केंद्र सुरू होणार. 2100 शेतकऱ्यांना कपास किसान ॲपवर नोंदणी. अवकाळीमुळे शेतकऱ्यांच्या अडचणी आणखीनच वाढल्या. चाळीसगावमधील अतिवृष्टीसह अवकाळी मार सहन करणाऱ्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना सीसीआयचं कापूस खरेदी केंद्र सुरू होण्याची मोठी प्रतीक्षा असून पावसाळी वातावरणामुळे हे केंद्र सुरू होऊ शकलेले नाही. येत्या 10 दिवसामध्ये दुरडशिरीमध्ये सत्यम जिनिंगमध्ये सीसीआयचे केंद्र सुरू होणार आहे. बुधवारपासून कपास किसान ॲपवर 2100 शेतकऱ्यांना नोंदणी केली आहे. बाजार समितीकडून नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना पडताळणी सुरू केली तर आता शेतकऱ्यांची नोंदणी सुरू होणार. अवकाळीचा कहर, हजारो हेक्टरवरील पिके उद्ध्वस्त झालं. शिरपूर, साक्री आणि शिंदखेडा तालुक्यातील बळीराजा अतिवृष्टीमुळे हवालदिल झाला. सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी.
वादळी पावसाचा तडाखा तर पिके पाण्याखाली, शेतकरी हवालदिल झाला. बुलढाणा तालुक्यातील 15 गावांना पावसाचा फटका बसला. शेतात साचलं पाणी तर मक्का कापसाचं नुकसान. कॉटन बेल्टमध्ये कापूस उत्पादक शेतकरी सापडले दुहेरी संकटात. ओल्या कापसाला बाजारात भाव मिळेना, वेचणीसाठी मोजावे लागतात किलो मागे 10 रुपये. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना 67 कोटी 43 लाख रुपयाचं वितरण करण्यात आलं. पालकमंत्री डॉक्टर अशोक नाईके यांची माहिती, तर उर्वरित निधी तत्काळ वितरित करण्याचे निर्देश देण्यात आले.